आज आपण एका खास दिवसानिमित्त बोलणार आहोत, ज्याने आधुनिक भारताची प्रगती, विज्ञान, तंत्रज्ञान आणि विकासाचा पाया घातला आहे. तो म्हणजे अभियंता दिन. दरवर्षी 15 सप्टेंबर रोजी आपण अभियंता दिन साजरा करतो. हा दिवस भारताचे महान अभियंता, शिल्पकार, दूरदृष्टीचे नेता आणि भारताचे आधुनिक विश्वकर्मा म्हणून ओळखले जाणारे भारतरत्न Mokshagundam Visvesvaraya यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika या आपल्या खास मराठी पॉडकास्टमध्ये तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आज आपण एक खास दिवस साजरा करतोय, तो म्हणजे अभियंता दिन. होय, आज आपण त्या लोकांचा सन्मान करतो ज्यांच्या कल्पकतेमुळे, कष्टामुळे आणि बुद्धिमत्तेमुळे आपल्या आधुनिक जीवनशैलीला आकार मिळाला आहे. Mokshagundam Visvesvaraya यांचा जन्म 15 सप्टेंबर 1861 रोजी झाला. त्यांनी कृष्णराजासागर धरण, म्हैसूर लोहमार्ग, सिंचन व्यवस्था आणि जलव्यवस्थापन यांसारख्या प्रकल्पांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या दूरदृष्टीमुळे दक्षिण भारतातील शेती आणि उद्योग क्रांतीला चालना मिळाली. 1955 साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आला. त्यांची जयंती अभियंता दिन म्हणून साजरी करण्यामागे उद्दिष्ट आहे त्यांच्या कार्याला सन्मान आणि नव्या पिढीला विज्ञान तंत्रज्ञानासाठी प्रेरणा देणे. आजच्या आधुनिक जगात आपण जिथे नजर टाकतो तिथे एखाद्या अभियंताची छाप दिसते. आपण राहतो त्या घराची रचना, वापरत असलेला मोबाईल फोन, प्रवासासाठी असलेली गाडी, ट्रेन किंवा विमान, पिण्याचे शुद्ध पाणी, वीज पुरवठा, इंटरनेट, संगणक आणि डिजिटल तंत्रज्ञान या सगळ्यांच्या मागे अभियंतांचे कौशल्य, मेहनत आणि संशोधन दडलेले असते. म्हणूनच अभियंता दिन हा केवळ एखाद्या व्यावसायिक क्षेत्राचा नाही, तर तो नवकल्पना, सर्जनशीलता आणि समाज उभारणीचा उत्सव आहे. अभियंते म्हणजे स्वप्नांना प्रत्यक्ष वास्तवात आणणारे शिल्पकार. सिव्हिल इंजिनियर शहरांची रचना करतात, मेकॅनिकल इंजिनियर यंत्रांना गती देतात, इलेक्ट्रिकल इंजिनियर जग उजळवतात, कम्प्युटर इंजिनियर डिजिटल क्रांती घडवतात, तर केमिकल इंजिनियर संशोधन व औद्योगिक उत्पादनात महत्त्वाची भूमिका बजावतात. आज भारत इस्रो, DRDO, metro प्रकल्प, digital India, drone technology, AI आणि डेटा सायन्स क्षेत्रात अभूतपूर्व प्रगती करत आहे. हे सगळं शक्य झालं आहे कारण भारतीय अभियंतांनी जागतिक दर्जाचे कौशल्य सिद्ध केले. 21व्या शतकात तंत्रज्ञानाचा वेग अफाट आहे. हवामान बदल, जलसंकट, वाहतूक कोंडी, सायबर सुरक्षेची आव्हाने, आरोग्य व्यवस्थेतील समस्या यांसारख्या जगभरातील गंभीर प्रश्नांवर उपाय शोधणे हे आजच्या अभियंतांचे ध्येय आहे.
अभियंता दिन हा आत्मपरीक्षण करण्याचा क्षण आहे. आपण समाजाला काय देतो आहोत? आपली कौशल्य फक्त स्वतःपुरता मर्यादित आहेत का, की समाजाच्या भल्यासाठी त्यांचा उपयोग होत आहे? आज महान अभियंता visvesvaraya सर यांचे शब्द आठवतात, "Work is worship, industrialize or perish." त्यांनी केवळ प्रकल्प उभारले नाहीत, तर संपूर्ण देशाचा विचार केला. आपल्यालाही हेच शिकायचं आहे, प्रगती आणि मानवतेचा समतोल राखत अभियंता म्हणून जबाबदारी पार पाडणं. मित्रांनो, अभियंता दिन हा केवळ अभियंतांच्या नाही, तर आपल्या सर्वांचा आहे, कारण त्यांच्यामुळेच आपलं जीवन अधिक सुलभ, सुरक्षित आणि सोयीस्कर झालं आहे. आज आपण सर्व अभियंतांना मनपूर्वक सलाम करूया आणि त्यांचे आभार मानूया. त्यांच्या नवकल्पना, कष्ट आणि समर्पणामुळेच भारत विकसित राष्ट्र बनण्याच्या मार्गावर वेगाने वाटचाल करत आहे. चला, या अभियंता दिनी आपण ठरवूया की आपलं कौशल्य केवळ नोकरीपुरती मर्यादित ठेवणार नाही, तर समाज, पर्यावरण आणि देशाच्या भवितव्यासाठी वापरणार. अभियंतांची खरी शक्ती ही निर्मिती आणि नवीन विचार यात असते आणि ती आपण योग्य दिशेने वापरली तर जग बदलू शकतो. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.